मित्रांनो, मी तुम्हाला रोज रोज कुठले तर कुठले स्टोऱ्या सांगतो आणि ते कुठे तर कुठे घडलेलं असतं. मी आणखी एक स्टोरी आणलेली आहे, पण ह्या स्टोरीवर मी तुम्हाला काय सांगू आणि काय नाही हेच मला काय सुचत. जी स्टोरी जे तसं सांगितलेलं आहे मी तुम्हाला तसंच सांगतो, कारण मी जी स्टोरी सांगितली ते तुम्हाला ते इम्पॉर्टंट वाटेल, कारण असं ती घडलेली त्या मुलीवर खूप अत्याचार झालेला आहे. मित्रांनो, पोरीचं लग्न होत असताना, म्हणजे तिचं लग्न ठरलेलं आहे, मंगल कार्यालयामध्ये लग्न होत असताना अचानक एक माणूस येतो. त्या माणसाचं नाव आहे सलीम खान. तो तिथे येतो, तिथे इतकं धुमाकूळ घालतो, राडा घालतो, त्या पोरीचं लग्न करून लग्न नाही लावत आणि तिचं ऑलरेडी तिने बलात्कार केलेला असतो. ते बलात्काराचे व्हिडिओ त्या मुलीच्या होणाऱ्या नवऱ्याला दाखवतो आणि तो तिथंच नाही थांबत, तिचं लग्न ठरवून दिलेल्या बापाला मारहाण करतो, बापाचा पाय तोडतो, भावाचा हात तोडतो, आईच्या झिंजाळ्यातून हाणतो. हा सलीम खान. त्याचे दोन साथीदार समीर आणि शाहरुख ते शामिल होते. हे इथंच थांबले नाही, त्या त्या होणाऱ्या नवऱ्याला इतकं बेदम मार मार मारले की तो माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट. तर प्रकरण असं घडलेले. तर मी आज डायरेक्ट असं स्टोरी का सांगतोय, ते स्टोरीला मला काय सांगू आणि काय नाही हा एकच प्रश्न पडलेला आहे, म्हणून तुम्ही तुम्हाला डायरेक्ट सांगतो. तर आम्हाला एकच प्रश्न पडलेला आहे, हे जे काय चाललेलं आहे, ते बिन दिन बिंदास दिन दहाडे असे खुलेआम गुंड जे गुन्हेगारी करायला लागले ते खूप भयंकर आहे. पोलिसांनी ह्याला अटक केलेले, अटक करून ह्याला जेलमध्ये टाकलेले आणि कारवाई का नाही केली? कारवाई तर नाही केली, फक्त अटक करून जेलमध्ये टाकलेले. अत्यंत वेदनादायक स्टोरी आहे. जर मी ही स्टोरी तुम्हाला सांगितली तर तुम्हाला ते असं खोटं बनावट असे वाटेल, पण नाही, हे आपलं युट्यूबवर खूप व्हायरल स्टोरी आहे. ह्याच्यावर तुम्ही सर्च करू शकता आणि विचार करू शकता की एखादा माणूस इतकं कसं काय घाण थराला जाऊ शकतो. आणि विशेष म्हणजे या स्टोरी म्हणजे जात येते, ती पोरगी एस सी समाज मागासवर्गीय समाजातून येते आणि त्याच तिच्यावर बलात्कार होतो. बलात्कार करून तिचा व्हिडिओ बनवण्यात येतं, व्हिडिओ बनवून तिला ब्लॅकमेल केलं जातं. ती ती मुलगी जो आपलं ती मुलगी तिला काही ब्लॅकमेल कर नाही तर करू नको, मला काही घेणं देणं नाही अशी ती पोरगी बोलती. त्यावर ते झालेले तिचे दोन मित्र पण होते तेव्हा शामिल, व्हिडिओ काढणारे करणारे, ते बी ती घाबरली नाही. आणि तिचं लग्न होतं त्याच वेळेस ती तिच्या लग्नाला गेली, त्यावेळेस पण ती काही घाबरली नाही. आता तिने व्हिडिओ दाखवला आणि ते सगळं प्रकरण फुटलं तर ती काही घाबरली नाही आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली आणि सगळी जबानी तिने दिली. त्या जबानी देऊन सुद्धा त्या पोरांना फक्त अटक केलेले, पोलीस कंप्लेंट घेत नव्हते. अत्यंत वेदनादायक स्टोरी ही. पोलीस कंप्लेंट काय घेत नव्हती, कारण मला पण नाही माहिती, तिचा बाप नामी असेल, नामदार असेल, तर ह्याच्यामुळे काय स्टोरी घे आपलं कंप्लेंट काय घेतली नसेल. तर खूप विचार करायची गोष्ट आहे. मुंबईमध्ये ते आता ऍक्सिडेंट झालेला केस आहे, त्याच प्रकारे तिथं ते प्रकार घडतोय, तर याच्यावर विचार करायची गोष्ट आहे.
तर ती पोरीने जबानी दिली, माझ्यावर बलात्कार केला होता, त्याच्या इकडे व्हिडिओ ते व्हिडिओ दाखवले, पण ते ते कंप्लेंट घेत नव्हते. त्यानंतर काय प्रेशर बिशर आला, त्यानंतर त्यांना फक्त अटक केली, कारवाई एफ आय आर काय नोंद केली हे काय अजून सांगत नाही आलं. पण मित्रांनो, विचार करायची गोष्ट आहे की पुन्हा एकदा मग तर त्या पोरीला नाही मिळत नाही मिळत मिळेल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर सांगायचा हाच उद्दिष्ट आहे की त्या पोरीला नाही मिळाला पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सोशल मीडिया जर खोटं बोलत असेल तर इंटरनेटवर जाऊन सर्च करा, हे तुम्हाला कळणच की असं लग्न लग्न होत असताना मध्य प्रदेशमध्ये घडलेली आहे. लग्न होत असताना तुला आपलं एखादा माणूस येतो आणि धिंगाणा घालतो, आता जर असं तुम्ही सर्च केलं तर व्हिडिओ तुमच्या समोर येईल. तर ही जे व्हिडिओ सांगितलं जाते त्यामध्ये कुठल्या प्रकारचे ते जोडत नाही, म्हणजे मागासवर्गीय माणसं आहेत ही, फक्त गुन्हे आणि कलम जोडतात, पण हे वेगळ्या प्रकारचं आहे. तर सर्च केलं तुम्ही तर नीट प्रकारे पोरीची कास्ट तुम्हाला समजेल. तर मला सांगायचं हे नव्हतं, मला स्टोरी सांगायची नव्हती, पण त्या पोरीची कंप्लेंट घेतली नाही आणि अटक केले, म्हणजे त्याला अटक केलेले, पण काय जे कलम ठोकतात, नंतर त्याला कोर्टात हजर करतात, कोर्टात हजर करून ते न्यायालयात ते सुनावणी करतात, ते काही होत नाही असं मला वाटतं. याच्यावर तुमचं काय मत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत मी स्टोरी सांगतोय, आता पण मी एवढं स्टोरी सांगितलं, काहीतरी काय तुमच्यासाठी नवीन तर नवीन घेऊन आलेलो आहे. पण ह्यावेळेस का घेऊन नाही आलो, तर माझ्या घरी जर कार्यक्रम होता आणि म्हणून मला ते स्टोरी टाकता नाही आली. पण ही स्टोरी मी तुम्हाला सांगितली, ह्याला जास्तीत जास्त शेअर करा आणि समाजापर्यंत पोहोचवा. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.